नमस्कार मी गौरी सारंग महाराष्ट्र नेक्स्टमध्ये तुमचं स्वागत आणि बघूयात आठवड्याभरातल्या काही महत्वाच्या बातम्या नवी मुंबई विमानतळावरून येत्या डिसेंबर पासून विमानसेवा सुरू होणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या विमानतळाचं उद्घाटन झाल्यानंतर या विमानतळावरून आंतरदेशीय आणि आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू होईल देशातलं हे पहिलं ग्रीनफील्ड अर्थात पर्यावरणपूरक विमानतळ असणार आहे आणि या विमानतळामुळे पुढील तीन वर्षात पंधरा ते अठरा हजार थेट आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होतील असा अंदाज आहे राज्य सरकारतर्फे आयोजित रोजगार मेळाव्यात तब्बल दहा हजार तीनशे नऊ उमेदवारांना सामान्य प्रशासन विभागातर्फे अनुकंपा आणि श्रेणीतील उमेदवारांना वितरणाचा कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह छगन भुजबळ चंद्रशेखर बावनकुळे गिरीश महाजन दादा भुसे जयकुमार रावल ॲडव्होकेट आशिष शेलार आदी मंत्री सुद्धा उपस्थित होते आज आपण जवळपास ऐंशी टक्के अनुकंपाच्या जागा भरलेल्या आहेत आणि वीस टक्के जागांमधलेही काही त्या ठिकाणी छोट्या छोट्या गोष्टी आहेत अशा वीस टक्के जागा ज्या पुढच्या तीन चार महिन्यात आपण भरून टाकू आणि आपण सगळ्यांना त्या ठिकाणी अनुकंपाची जी काही नोकरी आहे ती देऊ मुंबई वरील सव्वीस अकराच्या हल्ल्यात शहीद झालेले पोलीस निरीक्षक प्रकाश मोरे यांची कन्या अनुष्का मोरे यांना देखील सरकारी सेवेत सामावून घेण्यात आलाय यशवंतराव चव्हाण मध्ये पार पडलेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये अनुष्का मोरे यांना नियुक्ती पत्र देण्यात आलाय सव्वीस अकरा दोन हजार ला जो काही मुंबईवर भ्याड हल्ला झाला होता या हल्ल्यामध्ये शहीद झालेले आमचे उपनिरीक्षक प्रकाश पांडुरंग मोरे यांची ती कन्या आहे आणि इतक्या वर्षानंतर आज तिला आपण न्याय देऊ शकतो आणि मी आभार मानतो की एम पी एस सी ने ते कन्सिडर केलं आणि त्यातनं त्यांनी शिथिलता दिली आणि आज आमच्या या छोट्या भगिनीला या ठिकाणी आम्ही ही नियुक्ती देऊ शकलो दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळालाय राज्यातील दिल पूर परिस्थितीमुळे दहा टक्के एसटी भाडेवाडीचा निर्णय आता रद्द केला गेलाय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परिवहन मंत्री यांना याबाबतचे निर्देशही दिलेले आहेत महाज्योती संस्थेला आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात आला असून याच महिन्यात पंधराशे कोटी रुपये निधी वितरित करण्यात तयार केली असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ओबीसी शिष्टमंडळासोबत सह्याद्री अतिथीगृहावर बैठकही झाली आहे या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार महसूल मंत्री तथा ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे मंत्रिमंडळ उपसमितीचे सदस्य नागरी ग्राहक मंत्री नेते इतर होते। बारामती यवतमाळ धाराशिव लातूर आणि नांदेड विमानतळांवर नाईट लँडिंग सुरू करण्यासाठी गती देण्याचे निर्देश आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेले आहेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये बारामती विमानतळाच्या नाईट लँडिंग आणि धावपट्टी विकासाबाबत बैठक पार पडली आणि यासाठी महाराष्ट्र विमानतळ विकास आवश्यक ती कार्यवाही करावी आणि एम आय डी सीनं तयार केलेला सविस्तर प्रकल्प अहवाल महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीकडे हस्तांतरित करावा यासारखे निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आले आहेत नाशिककरांसाठी महत्वाची बातमी आहे कारण नाशिक येथील नवीन रिंग रोडचं आणि साधू ग्रामचं सा काम परत पूर्ण करावे असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर जी बैठक झाली त्यामध्ये नाशिक त्र्यंबकेश्वर सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा घेण्यात आला राज्य सरकारच्या वतीनं सायबर जनजागृती महा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आयोजन करण्यात आलाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयात या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं आणि या दरम्यान पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला गृह विभागाचे अपर मुख्य सचिव इकबाल सिंग चहल अभिनेता अक्षय कुमार अभिनेत्री राणी मुखर्जी यांची प्रमुख उपस्थिती होती आता कागदी बॉन्डची कटकट संपणार असून महाराष्ट्रामध्ये आता इलेक्ट्रॉनिक बॉन्डची सुरुवात होणार आहे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हा महत्वाचा निर्णय घेतलाय आयातदार आणि निर्यादारांना हा मोठा दिलासा म्हणावा लागणार आहे कस्टम अधिकाऱ्यांकडून तात्काळ पडताळणीमुळे फसवणुकीला सुद्धा यामुळे आळा बसणार आहे आणि या, या सगळ्या बातम्यांसह महाराष्ट्र नेक्स्ट मध्ये इथेच थांबतोय पाहत रहा पुढारी न्यूज